Audio Jungle. Audio Jungle.
Shrivardhan येथे लग्नाच्या आमिषाने बहात्तर वर्षीय वृद्ध इसमाची हत्या करणाऱ्या आरोपींना ठाणे व चेंबूर येथून अटक. रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथील रामदास गोविंद खैरे बहात्तर वर्षीय वृद्ध इसमास लग्नाचे आमिष दाखवून त्याची हत्या करून लुटणाऱ्या महिला आरोपीस चेंबूर येथून तर तिचा पती हर्षल कचर अंकुश यास स्थानिक गुन्हे अन्वेषण विभागाच्या पथकाने ठाणे येथून ताब्यात घेतले आहे. याबाबत सविस्तर माहिती अशी की रायगड जिल्ह्यातील श्रीवर्धन येथे रामदास गोविंद खैरे वय बहात्तर वर्ष राहणार कुंदन रेसिडेन्सी आराठी येथे फ्लॅट बाहेरून बंद असल्याची माहिती दहिसर येथे राहणारे प्रदीप खैरे मयत खैरे यांचा मुलगा त्यांनी त्यांचा मेहुणा प्रज्योत चरण जाधव वय सत्तावीस वर्ष राहणार जांभूळ तालुका श्रीवर्धन याला सांगितले की वडिलांचा फोन लागत नाही, तरी वडिलांच्या घरी जाऊन ये असे सांगितले असता प्रज्योत जाधव हा रामदास खैरे यांच्या घरी गेला असता रूमच्या दरवाजाला कोयंड्यामध्ये एक कुलूप लावले होते व त्यावरून कडी लावून कडीमध्ये कुलूप लावलेले असल्याचं प्रदीप याला सांगितले असता त्यांनी सांगितलं की कडी उघडून घरात जा असे सांगितले असता तेव्हा फिर्यादी प्रज्योत चरण जाधव यांना त्यांना म्हणाले की दुसरी बहीण अर्पिता हिचे पती अमित महेंद्र येलवे राहणार वाळवटी हे गाडी सोडायला गेले आहेत, ते आले की आम्ही दोघे जाऊन दरवाजा उघडतो. त्यानंतर रात्री आठ वाजताच्या सुमारास अमित येवले हे आल्यानंतर आम्ही दोघांनी वरती जाऊन लोखंडी दरवाजाची सेफ्टी डोअर कडी उघडली असता आतल्या दरवाजाची सुद्धा कडी बाहेरून लावलेली होती. ती उघडून दोघांनी आत प्रवेश केला असता लाईट बंद होती, त्यामुळे आम्ही लाईटची बटणे चालू केली तेव्हा हॉलमधील फरशीवर पाणी पडलेले होते. त्यानंतर डाव्या बाजूच्या बेडरूमचा दरवाजा थोडा उघडा दिसला, त्यामुळे तो ढकलून बघितला असता आतमध्ये कोणी नव्हते. त्यानंतर किचनमध्ये गेलो, त्या ठिकाणी सुद्धा फरशीवर पाणी पडलेले होते व किचनच्या बाजूच्या बेडरूमचा दरवाजा ढकललेला होता. आतमधून फॅनचा आवाज येत होता म्हणून दरवाजा ढकलून आत जाऊन पाहिले असता माझ्या बहिणीचे सासरे रामदास खैरे हे बेडवर उताणे स्थितीत पडलेले दिसून आले. त्यांच्या तोंडावर चादर झाकलेली दिसून आली. त्यावेळी चे-, त्यांच्या चेहऱ्याच्या बाजूला रक्त दिसले व बेडच्या खाली फरशीवर सुद्धा रक्त पडलेले दिसले. ते रक्त बघून आम्ही घाबरलो व लगेचच फिर्यादी व अमित महेंद्र येलवे असे दोघेही श्रीवर्धन पोलीस ठाणे येथे सदर घटनेची माहिती देण्यासाठी आले असता श्रीवर्धन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे, पोलीस उपनिरीक्षक श्रीकांत काळे व पथकाने आराठी येथे जाऊन पाहणी केली आणि त्वरित या घटनेची माहिती श्रीवर्धन पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक रिकामे यांनी सदरची माहिती पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे, श्रीवर्धन विभाग श्रीवर्धन सविता गर्जे यांना दिल्यानंतर अपर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांनी तत्काळ घटनास्थळी भेट देऊन गुन्हे अन्वेषण विभागाला तपासाबाबत समांतर सूचना दिल्या.
रामदास खैरे यांना लग्नाचे आमिष दाखवीत संपत्तीच्या लालसेतून ही हत्या झाल्याचं पोलीस तपासात सिद्ध झालंय. रामदास खैरे यांच्या पत्नीचे निधन झाल्याने ते गावी एकटेच राहत होते. एकाकी जीवन जगत असल्याने त्यांनी मित्राच्या मदतीने एका महिलेशी लग्न करण्याचे ठरवले होते. मात्र या महिलेने त्याच्याकडे मुंबईत घर आणि दागिने घेऊन देण्याची मागणी केली होती. ही मागणी पूर्ण करू शकत नसल्याने त्यांनी लग्नास नकार दिला. दरम्यान या महिलेने तिच्या एका परिचयातील महिलेला रामदास खैरे यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याशी जवळीक साधण्यास सांगितले. त्यानुसार या महिलेने रामदास यांच्याशी संपर्क साधून त्यांचा विश्वास संपादन केला. नंतर काही दिवस त्यांच्यासोबत श्रीवर्धन येथे येऊन राहिली. लग्नाचे आमिष दाखवून दागिने आणि पैसे लुटले आणि पसार झाली. रामदास यांनी पैसे आणि दागिने परत करण्यासाठी मागणी सुरू केल्याने महिला आरोपी आणि तिचा पती आरोपी हर्षल अंकुश यास मयत खैरे हे ब्लॅकमेल करत असल्याचं खोटं सांगितलं असता दोघांनी मिळून त्याला जीवनातून संपवण्याचा निर्णय घेतला. सुरुवातीला जेवणात कीटकनाशक टाकून त्यांना झोपवले. नंतर दोघांनी मिळून रामदास झोपेत असताना त्यांची हत्या केली. त्यानंतर घरातील मौल्यवान वस्तू घेऊन पसार झाले. मात्र तपासा पोलिसांनी मात्र पोलिसांनी तपास कौशल्याच्या जोरावर दोघांना पकडले आणि श्रीवर्धन पोलिसांच्या ताब्यात दिले. उपविभागीय पोलीस अधिकारी सविता गर्जे या प्रकरणाचा पुढील तपास करीत आहे. सदरची कामगिरी पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे, अप्पर पोलीस अधीक्षक अभिजित शिवथरे यांच्या मार्गदर्शनात पोलीस निरीक्षक बाळासाहेब खाडे, स्थानिक गुन्हे शाखा तसेच स्थानिक गुन्हे शाखेचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भास्कर जाधव, पोलीस उपनिरीक्षक लिंगाप्पा सरगर, पोलीस उपनिरीक्षक रुपेश नरे, पोलीस उपनिरीक्षक अनिल गोसावी, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संदीप पाटील, पोलीस हवालदार प्रतीक सावंत, राकेश म्हात्रे, सुधीर मोरे, सचिन शेलार, अक्षय जाधव, विकास खैरनार, रुपेश निगडे, जितेंद्र चव्हाण, अक्षय पाटील, शामराव कडार कराडे, सुदीप पहेलकर, तुषार घरात, पोलीस नाईक सचिन वावेकर, पोलीस शिपाई सागर थळे, महिला पोलीस अंमलदार अस्मिता म्हात्रे, रेखा म्हात्रे, अर्चना पाटील यांनी केली आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी अलिबाग प्रतिनिधी अमोल कुमार जैन.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.